चोवीस आठ दोन हजार बावीस त्यांचं पत्र निघालं. पत्र निघालं की सगळे पुरावे घेऊन या. नकाशे काढले, सातबारे काढले, फाईल तयार केली. एम आय डी सीचा माझा पत्रव्यवहार झाला आणि त्यांना जाऊन साहेबांना भेटलो. साहेब म्हणे तुमचं शंभर टक्के, तुम्ही तुम्ही म्हणे स्वतःच्या प्रपंचासारखंच तुम्ही काम करता. म्हटलं साहेब, तालुका हा माझा प्रपंच आहे. परिसरामध्ये भाजपचे आमदार त्यांना बोलवलं गेलं. आपल्या आमदार खासदारांनी त्यावेळेला प्रश्न त्यांना विचारला, अरे आम्ही या तालुक्याचे आमदार, मतदारसंघाचे आमदार, आणि तुम्ही काय करू राहिले? ते एम आय डी सी कोणाच्या सांगणं? कोण एक कार्यकर्ते आमच्याकडे काकडे म्हणून येतात, जवळ माणूस आहे, लढतोय, तर त्याच्या मागणीवरून आम्ही हा विषय लावलाय, तुमचा काय विरोध? ते म्हणे काकडे कोण? होईल काकडे.
उदय सामंतजी,
हो सर.
मी इथे आता शेवगावमध्ये आलो. शेवगाव तिथं अडीच तीन वर्षापूर्वी इत- काकडे म्हणून आहेत आपले जनशक अं, जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी सात बारा उतार असं सगळं दिलंय आणि अडीचशे हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहेत. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. M I D C.
आणि तिथं साहेब, आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे एम आय डी सी नक्की होईल.